रयतेचं राजं छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राला पुरोगामी विचारसरणीची ठेवण प्राप्त करून देणाऱ्या माझ्या फुले शाहू आंबेडकरांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नरवीर राजा उमाजी नाईक संत सेवालाल भगवान बाबा महात्मा बसवेश्वर आणि या महाराष्ट्रामधल्या तुमच्या आमच्या अठरा पगड जातीमध्ये जन्माला आलेल्या बहुजनांच्या घरी जन्माला आलेल्या सर्व महामानवांना विनम्र असं अभिवादन करतो आणि मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो विचारपीठावरती फुले पीठावरती मान्यवर मंडळी बसलेले आहेत मी सर्वांचं नाव घेणार नाही या महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या दोन चार महिन्याच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधल्या साठ टक्के क्वांटम असणाऱ्या आमच्या ओबीसी विजय एन एसबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सामाजिक न्यायाचं आरक्षण या महाराष्ट्रामधल्या सुमार बुद्धिमत्ता असणाऱ्या माणसानं चॅलेंज केलंय सुमार बुद्धिमत्ता यासाठी म्हणतोय बाबानो सुमार बुद्धिमत्ता यासाठी म्हणतोय अरे या माणसाला बजेट मधनं आरक्षण मिळतंय का बाबा म्हणते म्हणूनच म्हणलं ना अरे याची लायकी आहे का चळवळ लढायची आणि नेता व्हायची अरे चळवळीचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं अरे चळवळीचं शेतकऱ्यांच्या चळवळीचं नेतृत्व शरद जोशींनी केलं आमच्या ओबीसीच्या चळवळीचं नेतृत्व माननीय छगनरावजी भुजबळ करतायत <सकति> अरे कामगारांचं नेतृत्व कुणी केलं अहिल्या रांगणेकरांनी केलं मधु दंडवत यांनी केलं आणि तुमच्या आमच्या बहुजनांचं नेतृत्व फुले शाहू आंबेडकरांनी केलं अरे म्हणून ते महामानव आहेत तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तुमच्या आमच्या ओबीसी विजयंतीच्या बाबतीमध्ये मागास वर्ग आयोगाच्या माध्यमातून एक सर्वे चालू केलाय साहेब त्या पदावरती काम केलं म्हणून मी तुम्हाला सांगतो राज्य मागास वर्ग आयोगाचं काम कसं चालत एका बाजूला प्रश्नपत्रिका पाठवल्या आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका पाठवल्या काय केले एका बाजूला प्रश्न पत्रिका आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका अरे नव्वद नाही पंच्याण्णव टक्के मार्क्स पडतील ना आणि सर्वे कुणाचा केला जातोय फक्त मराठा आणि ओपनचा अरे आमचे ओबीसी विजयी एसबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती महाराष्ट्राच्या सरासरीच्या शिक्षणाचं प्रमाण किती महाराष्ट्राच्या सरासरीच्या महिलांचा शिक्षणाचं प्रमाण किती महाराष्ट्राच्या सरासरीच्या आर्थिक मागासांचं प्रमाण किती आणि मग मागास म्हणून मागासवर्गीयात आरक्षण द्या म्हणणाऱ्यांचं प्रमाण किती असा सर्वे व्हायला पाहिजे ना म्हणजे राज्य मागास वर्ग आयोग सुद्धा बोगस काम करतोय बोगस कसलं काम करतोय बोगस काम करतोय बाबांनो हा नेता म्हणतो आमच्या ताटातलं वरबाडून खाल्लं आजपर्यंत आजपर्यंत आमच्या ताटातलं वरबाडून खाल्लं अरे जळंगे पाटील तुझ्या बरोबर जे जज आहेत जे तुझे सल्लागार आहेत या सल्लागारांना माझं आहे भुजबळ साहेब या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनांसाठी या महाराष्ट्रामधली बजेटरी तरतूद किती असते प्रत्येक बजेटमध्ये झिरो पॉईंट चार टक्के झिरो पॉईंट पाच टक्के झिरो पॉईंट सहा टक्के महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमची संख्या किती पन्नास ते साठ टक्के पन्नास ते साठ टक्के लोकांच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये उन पुर एक टक्क्याचं बजेट असू नये अरे जरांगे पाटील अरे तुझ्या माणसांना विचार अरे या ला दिलं काय आमच्या ला जिल्ह्याच्या ठिकाणी एक वस्तिग्रह सुद्धा दिलं नाही अरे जरांगे तू काय म्हणला अरे बिनलायकीच्या माणसाच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं अरे आमची लायकी सांगू का तुला राजा छत्रपती शिवाजी सुराज्यासाठी कुर्बानी देणारे जीवा महाले शिवा काशीत मदारी मेहतर आमचा तानाजी मालुसरे अरे आमच्या त्या बहेरजी नायकाचा अभ्यास इस्रायल ची गुप्तहेर संघटना अरे त्या गुप्तहेर संघटनेला सुद्धा आमच्या जे नायकाचा अभ्यास करावा लागतो गुप्तहेर संघटनेला तू आमची लायकी करतो अलीकडच्या कालावधीमध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये आमची माणसं प्रशासनामध्ये गेली अरे आमचा तुकाराम मुंडे बघण्या गुणवत्ता आमचा तात्याराव लहाणे बघण्या गुणवत्ता अरे आमचा राजेंद्र भारूड त्याची बघ गुणवत्ता आणि राजकारणाचं उदाहरण घ्यायचं झालं अरे तर बाई गणपतराव देशमुखांची राजकारणातली गुणवत्ता बघ गोपीनाथराव मुंडे यांची गुणवत्ता बघ वसंतराव नायकांची गुणवत्ता बघ आमच्या महाराष्ट्रामधल्या गोरगरीबाच्या घरामध्ये जन्माला येऊन या महाराष्ट्रामध्ये जसकी संख्या जितनी भारी सत्ता में भागीदारी म्हणणाऱ्या आणि या देशाचा पंतप्रधान मला व्हायचं म्हणणाऱ्या महादेव जानकरांची गुणवत्ता बघ तुला गुणवत्ता बघायची तुला गुणवत्ता बघायची तू मागणी काय करतो आमची पोर रस्त्यावर आली काय म्हणतो आमच्या जमिनी गेल्या अरे आमच्या आमच्या ओबीसी मुळात तुझ्या जमिनी गेल्या का अरे या महाराष्ट्रामधली कारखानदारी कुणाची या महाराष्ट्रामधलं सहकार क्षेत्र कुणाचं या महाराष्ट्रामधल्या शिक्षण संस्था कुणाच्या या महाराष्ट्रामधले सरासरी दोनशे आमदार कुणाचे या महाराष्ट्रामधले खासदार कुणाचे आणि काय म्हणतो भुजबळ साहेब तुम्ही आमच्या ताटातलं लईस गाऊन खाल्लंय अरे एक टक्के बजेट मिळाल्यानंतर आम्ही काय खाल्ला असेल अरे आमच्या स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत आमच्या महाज्योतीला पैसे मिळत नाहीत आम्हाला एखाद्या वस्तिगृह मिळत नाही आणि एखाद्या कारखाना का जर अवसान घातात निघाला ना, ना। शंभर कोटी दोनशे कोटी हजार कोटी या देशामध्ये आर्थिक न्यायाच्या अनेक योजना झाल्या आर्थिक बजेटरी आणखी अनेक तरतुदी झाल्या पण सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी मात्र इथं पैसे मिळत नाहीत या देशाचे मंत्री नितीन गडकरी साहेबांना आपलं बहुजन कल्याण खातं भुषबळ साहेब द्यायला सांगा अहो हजारो लाखोची त्यांच्याकडे बजेटरी तरतूद असते अरे आमच्या साठ टक्के या बहुजन लोकांच्या शिक्षणासाठी लेखीबाळींच्या शिक्षणासाठी वस्तिगृहासाठी यांच्यासाठी त्या नितीन गडकरींना ते पद्य आमच्याकडे काहीतरी बजेट येत आहे का तुम्ही आम्ही बघूया खूप काही बोलता आहे का खूप काही गोष्टी बोलता येतील बंधून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो तुम्हाला फक्त जरांग्यांच्या मताची काळजी आहे अरे आमच्या साठ टक्के लोकांच्या मताची काळजी नाही का तुम्हाला या महाराष्ट्र सांगतो कारण तुम्ही काय म्हटलात अरे तुम्ही म्हटलात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मग आम्ही पण त्यामध्ये सहभागी होतो ना मग आता सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी जाऊ पुढे यावं आणि सांगावं की ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही बाबा खूप काही बोलता येण्यासारखं आहे या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामधला माळी साळी कोळी तेली हाटकर धनगर सनगर वंजारी लोणारी या महाराष्ट्रामधला परीट गुराव घडशी नाभिक या गावगड्यामधला धोबी या मधला बेड्या बेड्या रामोशी तुफानी जातीमध्ये जन्माला आलेले आमचे विमुक्त जाती जमाती मधले ब प्रवर्गामधले देवाची आराधना करणारी माणसं क प्रवर्गातला धनगर समाज ड प्रग प्रवर्गातला वंजारी समाज लमान समाज या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे नेते गणांना विनंती आहे या महाराष्ट्रामधलं वातावरण जर सुरळीत ठेवायचं असेल तर या महाराष्ट्रामधले प्रमुख नेते माननीय शरदचंद्रजी पवार माननीय उद्धव साहेब माननीय काँग्रेसचे नेते या महाराष्ट्रामधले साहित्यिक विचारवंत सगळ्यांनी पुढे यावं आणि काय सांगावं अरे त्या राज्य मागास वर्ग आयोगाच्या त्या जजला सांगा त्या सुक्रेंना सांगा अरे मी त्यांना न्यायाधीश वगैरे काही म्हणत नाही त्या सुक्रेंना सांगा एखाद्या जातीला जर मागास वर्ग आयोगाच्या यादीमध्ये टाकायचं असेल तर पन्नास टक्के लिटरेचर बघावं लागतं पन्नास टक्के सामाजिक न्याय बघावा लागतो राज्य मागास वर्ग आयोगाला संशोधन करावं लागतं ते संशोधन सहा सहा महिने सात सात महिने एक एक वर्ष दोन दोन वर्ष चालतं अरे आठवड्याच्या कालावधीमध्ये तुम्ही कसला सर्वे करताय म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बंधुनो सभेच्या संकेताप्रमाणे खूप काही बोलता येऊ शकतं मी गेल्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये या जरांगेला म्हणलं तुझी लायकी नाही तुझ्या मुख्यमंत्र्यांची सुद्धा लायकी नाही का म्हणलं लायकी नाही का म्हणलं अरे आमचा नेता आमचा नेता महाराष्ट्रामधल्या जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जातींचं नेतृत्व करतोय अरे आमचा नेता संविधानाची भाषा बोलतोय अरे आमचा नेता अठरा पगड जातींना या महाराष्ट्रातल्या साठ टक्के लोकांचा कैवार घेतोय आणि तू काय म्हणतो तू काय म्हणतो अरे आरक्षणाची लढाई जातीची असते का आरक्षणाची लढाई प्रवर्गाची असते आरक्षणाची लढाई एका जातीची असते जातीला आरक्षण मिळतं या संविधानामध्ये आणि म्हणतो आम्ही गरीब झालो आम्ही गरीब झालो आम्ही गरीब झालो कारण आर्थिक सांगायची गरिबीची सांगायची आणि आरक्षण मात्र कुणाचं मागायचं सामाजिक मागासांच्या यादी मधलं हे कुठलं रे राजकारण अरे नरेंद्र मोदींनी ईडब्ल्यू एस आरक्षण दिलंय इकॉनॉमिकल विकर सेक्शन दहा टक्क्याचा क्वांटम आहे दहा टक्क्याचा आणि त्या दहा टक्क्या मधलं आमच्या मराठा बांधवांनी साडेआठ टक्के आरक्षण घेतलंय अरे जरांगे तुझी लायकी यासाठी नाही आर्थिक मागासांना आरक्षण मागतो आणि सामाजिक मागासाच्या यादीमध्ये येतो आणि काय म्हणतो मंडल आयोग चॅलेंज करेन मी मंडल आयोग चॅलेंज करेन तुला सोशल का मंडल आयोग सोशल का मंडल आयोग जरांगे अरे तुला मंडल आयोग सोशल का अरे देशाचा पंतप्रधान घरात बसेल मंडल आयोग लांबची बात आहे तेवढी तुझी लायके नाही लायके मंडल आयोगाला चॅलेंज करतोय राशनचं दुकान आहे का मंडल आयोगाला चॅलेंज करेल ज्यावेळी मंडल आयोग या देशामध्ये लागू झाला त्यावेळी त्या मंडल आयोगाचं नऊ जास्त खंडपीठ बसलं आमचे लालू प्रसाद यादव पासवान आमच्या इथं शब्बीर अन्सारी साहेब इथं उपस्थित आहेत बाबांनो अरे मंडल आयोग नऊ जजेसच्या खंडपीठासमोर सुलाकून अनेक हेअरिंग होऊन मंडल आयोग इम्प्लिमेंट झालाय आणि तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे म्हणून या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र म्हटलं जातं पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातो जाता जाता सगळ्या माझ्या ओबीसी बी एसबीसी मुस्लिम समाजातल्या ओबीसी लोकांना एक आव्हान करतो आणि माझं भाषण थांबवतो बंधुनो आपल्या नेत्यांना एका व्यासपीठावर यावंच लागेल कारण ओबीसीचा येल्गार आहे जे आमचे ओबीसीचे नेते आमच्या विचारपीठावर येणार नाही तुम्ही जरूर विचार करा आता इथून पुढचं पर्व इथून पुढचं पर्व भटक्या विमुक्त जाती जमाती सह ओबीसी सर्व आणि या सगळ्या पक्षांना परत एकदा सांगतो आमच्या आता धरू नका या महाराष्ट्रामधली साठ टक्के जर एकत्र झाली ना मग अशी सांगत होतो तुम्हाला मंडल आयोगाची चळवळ झाली ती चळवळ झाल्यानंतर एक स्वर्गीय रामविलास पासवान नावाचा माणूस खासदार केला उभा होता आणि खासदार तिला उभं राहिल्यानंतर जे त्यांनी रेकॉर्ड केलं भुजबळ साहेब साडे चार लाख मताच चा रेकॉर्ड आजपर्यंत या देशामध्ये ते रेकॉर्ड कुणी मोडलं नाही कारण ओबीसी विजयी एस सी एसटी एक एकत्र आले होते सामाजिक न्यायासाठी तुम्ही आम्ही भांडूया रस्त्यावरती उतरूया तरुणानो एकत्र येऊया खूप काही बोलता येण्यासारखं आहे मी मीडियाच्या माध्यमातून बोलतोय मला जिवे मारण्याची धमकी दिले अरे पण हा लक्ष्मण हाके महाराजा यशवंतराव होळकरांच्या विचाराचा वारस आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारस आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वाचा समतेच्या विचाराचा वारस आहे खूप काही बोलता येण्यासारखा का आहे परंतु माझं मनोगत थांबवतो सभेचा संकेत पाळतो जय हिंद जय भारत जय ज्योती जय क्रांती जय मल्हार जय भीम